परंतु आमच्या व्यासपीठावर येऊन संतोष आबांनी घोषणा केली की आमचे दोन पैलवान ह्या वेळेस निश्चित आमदार एक होतील, एक खासदार होतील. म्हणजे भोळे भाबडे एकदम आमच्यावर प्रेम करणारे आमचे आबा, की ज्यांच्या मनात काही नव्हतं, कुठल्या पक्षाच्या बद्दल काही द्वेष नव्हता, कुठल्या पक्षात काम करतो हेही त्या व्यासपीठावर आले विसरले.
आपणास माझी विनंती आहे, आबाचा वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं आदरणीय सांगली जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं शुभेच्छा देत आहेत आदरणीय सम्राट बाबा महाडिक.
संतोष आबा वेताळ यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्ही आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहे आणि या कार्यक्रमासाठी या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी खास करून उपस्थित असलेले माजी आमदार आदरणीय आनंदरावजी पाटील नाना, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय धनाजी पाटील, या ठिकाणी उपस्थित असणारे असलमजी काजी, बाळासाहेबजी खबाले, शरदजी कंसे, आप्पाजी माने, पैलवान महेशजी भोसले. एखाद्या समाजसेवकाचा वाढदिवस कसा असावा, एखाद्या नेत्याचा वाढदिवस कसा असावा, हे खऱ्या अर्थानं आबा आणि त्यांचे सर्व सहकारी या विभागामध्ये करत असतात. नुसतं शुभेच्छा स्वीकारल्या, कार्यक्रम झाला म्हणजे वाढदिवस झाला असं नाही, परंतु वाढदिवसाच्या दिवशी सुद्धा ह्या समाजाचं आपण काहीतरी देणं आहोत. या अनुषंगानं वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवणे हे प्रत्येक वर्षी ही सर्व मंडळी करत असतात. आज आपण बघितलं तर मोफत चष्मे वाटप सुद्धा वाढदिवसानिमित्त करण्यात आलं, डोळ्याची तपासणी करण्यात आली, आरोग्य तपासणी करण्यात आली आणि त्या माध्यमातून ज्या ज्या मंडळांना कोणता आजार आहे, काही त्रास आहे, त्यांना मोफत त्या ठिकाणी उपचार त्यावर झाले पाहिजेत, मोफत औषधं त्या ठिकाणी उपलब्ध झाली पाहिजेत. ह्या मनोधारणेतून या ठिकाणी त्यांनी बरेच आरोग्य शिबिर या ठिकाणी उपस्थित केली, या ठिकाणी उपक्रम राबवले, रक्तदान शिबिर आयोजित केलं. रक्तदान श्रेष्ठदान आपण मानतो, ते रक्तदानाचा कार्यक्रमही या ठिकाणी आज या विभागामध्ये पार पडला. वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडला. म्हणजे समाजाचं आपण काहीतरी देणं आहोत आणि ह्या दृष्टिकोनातून काहीतरी सामाजिक उपक्रम राबवले पाहिजेत. ह्या दृष्टिकोनातून ही सर्व मंडळी सातत्यानं या विभागामध्ये काम करत असतात. खरं बघितलं तर आबांचा स्वभाव आपण बघतो एकदम साधा सरळ. खरं तर आनंदराव नाना, एक छोटासा किस्साही मला तुम्हाला सांगायचा आहे या कार्यक्रमाच्या निमित्तानं. मैत्री कशी निखळ असते, पैलवान आमचा कसा सरळ असतो, हे या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं आहे नाना. माझ्या वाढदिवसानिमित्त आमच्या विभागातील पैलवानांनी मांगले या ठिकाणी एकदा जनावरांचं प्रदर्शन ठेवलं होतं, त्याचं उद्घाटन चंद्रहार पाटीलांनी आबांच्या हस्ते ठेवलं होतं. माझ्या मते 2022 ची काहीतरी गोष्ट असेल, 21-22ची, बरोबर आहे, 22ला आणि 2024ला निवडणूक होणार होती. माझ्या मते बहुतेक आबा तुम्ही राष्ट्रवादीतच होता त्यावेळेस. आबा राष्ट्रवादीत होते, चंद्रहार पाटील कशात होते? राष्ट्रवादीतच होते. मी 19ला अपक्ष लढलो होतो, आमच्या इथं राष्ट्रवादीचाच आमदार, परंतु आमच्या व्यासपीठावर येऊन संतोष आबांनी घोषणा केली की आमचे दोन पैलवान ह्या वेळेस निश्चित आमदार एक होतील आणि खासदार होतील. म्हणजे चंद्रहार पाटील लढतील का नाही माहित नव्हतं, आम्ही लढतोय का नाही माहित नव्हतं, परंतु शिराळाचा आमदार म्हणून मला घोषित केलं आणि दुसऱ्या दिवशी पेपरला बातमी लागली की राष्ट्रवादीचे नेत्यांनी इथं सम्राट महाडिक आमदार होतील म्हणून घोषणा केली. म्हणजे भोळे भाबडे एकदम आमच्यावर प्रेम करणारे आमचे आबा, की ज्यांच्या मनात काही नव्हतं, कुठल्या पक्षाच्या बद्दल काही द्वेष नव्हता, कुठल्या पक्षात काम करतो हेही त्या व्यासपीठावर आले विसरले. परंतु माझा एक पैलवान मित्र काहीतरी होतोय, काहीतरी करतोय, ही त्यामागची खऱ्या अर्थानं त्यांची जी घोषणा केली होती त्यामागची भावना होती. आणि खऱ्या अर्थानं मी 19ला लढलो अपक्ष, त्यावेळी सुद्धा आबा राष्ट्रवादीच होते, परंतु माझ्या मतदारसंघातून मला सुद्धा नाना चांगली मदत त्यांनी केली होती. म्हणजे पैलवानांना भेटणे, त्यांना सांगणे, जरी व्यासपीठावर कुठले आले नाही तरी फोनवर सांगणे की बाबाचं काम झालं पाहिजे, बाबाला आपण आमदार करायचं आहे, बाबाचं आपल्याला मतं चांगली मिळाली पाहिजेत, ही धारणा ठेवून त्यांनी त्यावेळेस काम केलं होतं. आणि माझा कोणताही राजकीय कार्यक्रम असू दे, माझा वाढदिवसाचा कार्यक्रम असू दे, माझा सामाजिक काम कोणताही कार्यक्रम असू दे, आबा आवर्जून, कदाचित मी काही काही वेळेला त्यांना निरोप द्यायचं विसरतो, पण तरी सुद्धा आबा माझ्या निरोपाची वाट बघत नाहीत, माझ्या अगोदर त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचलेले असतात. म्हणजे मैत्री कशी निखळ असावी, कशी सरळ असावी, हे एक उत्तम उदाहरण आबांचं आहे. आणि खऱ्या अर्थानं आबा आम्ही कधी विसरणार नाही, तुमचा जो आशीर्वाद माझ्याबरोबर आहे, जी साथ माझ्याबरोबर आहे, आम्ही कधी विसरणार नाही. भविष्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं यश तुम्ही संपादित करावं. खऱ्या अर्थानं प्रतिकूल परिस्थितीमध्ये तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी कुस्तीमध्ये हिंदकेसरी झालात, परंतु कुस्तीचं तुम्ही काहीतरी देणं म्हणून तुम्ही कराडसारख्या ठिकाणी सुद्धा चांगली तालीम उभा केली. त्याचबरोबर गावामध्ये सुद्धा मला मगाशी आनंदराव नानांनी सांगितलं की गावामध्ये सुद्धा एक चांगली तालीम आणि एक अद्ययावत जिम सुद्धा त्या ठिकाणी आबांनी सुरू केलेली आहे. आणि म्हणजे आपण त्या लाल मातीचं काहीतरी देणं आहोत आणि तिथं आपण दिलं पाहिजे, काही ना काही या लोकांसाठी केलं पाहिजे, ही मनोधारणा ठेवून आबा सातत्यानं काम करतायत. गोरगरीब पैलवानांना त्यांची नेहमी मदत असते. मला अनेक पैलवान भेटतात की आबांनी अशी मला मदत केली, आबांनी मला तशी मदत केली.
म्हणजे ह्या पद्धतीनं लाल मातीलाही ते विसरलेले नाहीत. अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या उद्योगधंद्यामध्ये सुद्धा त्यांनी उत्तुंग अशी भरारी घेतलेली आहे. आबा, निश्चितपणानं तुम्ही तुमच्या उद्योगात असू दे, तुमच्या राजकारणामध्ये असू दे, तुमच्या समाजकारणामध्ये असू दे, तुम्हाला जे जे काही हवं आहे ते ते तुम्हाला मिळावं अशी श्रींच्या चरणी मी या वाढदिवसांच्या निमित्तानं या ठिकाणी श्रीच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी तुम्हाला उदंड असं आयुष्य लाभावं एवढी मी या ठिकाणी पुन्हा एकदा देवाच्या चरणी असेल, श्रींच्या चरणी असेल, या ठिकाणी मागणी करतो आणि या ठिकाणी मनापासून तुम्हाला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.